AMRAVATI महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 3 नवसारी भागात आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी विकास कामांचा धडाका लावलाय. मागील कार्यकाळात या प्रभागातील सर्वच लोकवसाहती, वाणिज्यिक क्षेत्रात तसेच सार्वजनिक ठिकाणी चांगल्या लोकाभिमुख पायाभूत सुविधांची पूर्तता झाल्याने नवसारी भागात विकासाचे पर्व नांदताना दिसतंय. विकासाची हीच शृंखला अबाधित राखण्यासह नाविन्यपूर्ण विकासाची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्याकरिता आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या प्रयत्नाने नवसारी भागात विविध विकास योजनेच्या एकंदरीत 1 कोटी निधीतून पायाभूत सुविधांच्या कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. या अंतर्गत प्रभाग क्रमांक 3 मधील नवोदय विद्यालय येथे नालीचं बांधकाम करणं, महात्मा फुले नगर येथील श्री खांडेकर ते कोचे यांच्या घरापर्यंत रस्त्याचं बांधकाम करणं, नवसारी स्मशानभूमीची दुरुस्ती, सौंदर्यीकरण व प्रवेशद्वार बांधकाम करणे, एकविरा विद्युत कॉलनी येथील रस्त्याचं बांधकाम करणे, गोखले लेआउट तसेच पवननगर येथील मनपाच्या खुल्या जागेला चेनलिंक फेन्सिंग करणे, तसेच श्रद्धा कॉलनी येथील नालीचं बांधकाम करणे असे विकास कामे करण्यात येत आहे. यावेळी आमदार महोदयांनी कुदळमारीत व नामफलकाचं अनावरण करून भूमिपूजनाची औपचारिकता साधली आहे. विकासाच्या संकल्पनेत रस्ते, नाली, पाणीपुरवठा व सौंदर्यीकरण आदी विकासात्मक बाबींची पूर्तता करून पायाभूत विकासाला बळकटी देणं गरजेचं आहे. तर आरोग्य, शिक्षण, क्रीडा, दळणवळण, उद्योग, व्यापार यांसह मागासवर्गीय, अल्पसंख्याक व सर्वसमावेशक जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न निकाली काढून मानव विकास साधणं जरुरीचं आहे. मागील काळात विकासाचे चक्र गतिमान करत असताना सर्व स्नेहीजनांची साथ व सहकार्य लाभलं. आता विकासाचा एक नियोजित कृती आराखडा तयार करून जनतेच्या अपेक्षेनुरूप विकास साधण्यासाठी प्रयत्न सुरू असून विकासाची हीच शृंखला पुढेही अबाधित ठेवून अमरावतीच्या सर्वांगीण विकासाला गतिमान करण्यासाठी सर्व जनतेची लाभणारी साथ मोलाची ठरू पाहत असल्याचं मनोगत आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केलंय. नवसारी प्रभाग खूप मोठा प्रभाग असून या सर्व भागात कॉन्क्रीट रस्त्यांचा विस्तीर्ण जाळं पसरत असल्याने सुरक्षित आवागमनाची सुविधा झाली आहे. तर सुशोभीकरण व लख प्रकाशाने प्रभागाचं सौंदर्य वाढलंय. आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी नवसारी प्रभागात शाश्वत विकासाला बळकटी दिली असल्याने प्रभागातच कायापालट झालाय. प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक बांधव तसेच सर्वांसाठीच हा विकास महत्त्वाचा असून आमदार महोदयांनी निर्माण केलेल्या सुविधा या जनतेच्या हिताच्या व विकासाला बळ देणाऱ्या ठरू पाहत असल्याची कृतज्ञता स्थानिक नवसारी प्रभागवासियांनी यावेळी व्यक्त केली आहे. दरम्यान आमदार सौ सुलभाताई खोडके व श्री यश खोडके यांचा याप्रसंगी यथोचित सत्कार देखील करण्यात आलाय. नवसारी भागातील भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक प्रशांत डवरे, संकेत महल्ले, प्रताप देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष ऋतुराज राऊत, अविनाश बोबडे, प्रमोद धनाडे, मुक्ता महल्ले, छोटू दळवी, चव्हाण सर, संदीप जुनघरे, निलेश नागपुरे, मदन जयस्वाल, शैलेश अमृते आदींसह प्रभागातील सहकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.